अडको news Nanded CM 24 Live News पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 Live News मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. अॅडव्होकेट NG Khan यांची पत्रकार परिषद संपन्न. नांदेड उत्तर विधानसभा देश जनहित पार्टीचे अधिकृत उमेदवार अॅडव्होकेट NG Khan यांच्या उपस्थितीत नांदेड येथे पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. यावेळी प्रसारमाध्यमाशी बोलताना अॅडव्होकेट NG Khan म्हणाले,
सर्वांना नमस्कार. मी ॲडव्होकेट NG Khan, uttarvidhansabha 86 नांदेडमधून मी एकीने देश जनहित पार्टी मार्फत एकीने मी निवडणूक लढत आहे आणि माझी एकीने निशाणी स्कूल बॅग आहे.
आपलं चिन्ह किती क्रमांकावर आहे?
माझं एकीने चिन्ह आहे ना अनुक्रमांक 8 वर आहे.
आपल्याकडे अजेंडा काय आहे?
माझा अजेंडा कसा आहे, सर्व हाताला आहे की नाही मी काम देणारा अजेंडा आहे की ज्या प्रकारे की नाही मी प्रेसमध्ये सांगितलेलंच आहे की आज माझा मॅनिफेस्टो वगैरे काय, तर आम्ही आहे की नाही शेतकरी जे आहे सर्व शेतकरी समाजाला ना आम्ही जलधारा प्रकल्प देणार आहोत विहिरीजवळ आणि त्यांना की नाही 12 महिने पाणी उपलब्ध व्हावं यासाठी की नाही मी प्रयत्न करणार आहे. आणि वेगवेगळे माझे अजेंडे 10-15 माझे आहे की नाही मॅनिफेस्टो आहे, मी सांगितलेले आहे प्रेसमध्ये.
जनतेला काय आवाहन करणार?
जनतेला मी हेच आवाहन करणार आहे की धर्मनिरपेक्ष जे आहे देश जनहित पार्टी आणि याची विचारधारा, तर याच्या माध्यमातून आहे की नाही मी इथं उभा आहे. भरपूर मताने आपले मूल्यवान वोट देऊन, आपले आशीर्वाद देऊन, आपली दुवा देऊन मला आहे की नाही या निवडणुकीमध्ये आहे की नाही मला निवडून देण्यात यावं.